नमस्कार, आता आपण जाणून घेणार आहोत दक्षिणेच्या पाच नंबरच्या दरवाजाबद्दल. याला एस फाय या नावाने ओळखले जाते. घराच्या मध्यभागी उभे राहिल्यानंतर एकशे ऐंशी ते एकशे एक्क्याण्णव या डिग्रीच्या दरम्यान जर दरवाजा येत असेल तो दरवाजा एस फायचा आहे असे ओळखले जाते. या पदामधील दरवाजा वास्तूच्या बाहेरील वातावरणातून अशा ऊर्जेला आकर्षित करतो जिच्या प्रभावामुळे हे कुटुंब नेहमी कर्जाच्या बोजाखाली दबलेले राहते. वारंवार कर्ज घेण्याचे प्रसंग ह्यांच्या बाबतीत येतच राहतात. कर्जाशिवाय जगणे ह्यांच्यासाठी खूप मुश्किल राहते. यांच्या निर्णयामध्ये स्पष्टता नसते. अनेक चुकीचे निर्णय घेतले जातात आणि नुकसान सतत होतच राहते. तर या पदामध्ये असणारा दरवाजा हा अतिशय अशुभ मानला जातो. जर अशा प्रकारचे अनुभव आपल्याला येत असतील तर घराच्या मध्यभागी उभे राहून तपासा. जर एकशे ऐंशी ते एकशे एक्क्याण्णव डिग्रीच्या मध्ये जर तुमच्या घराचा दरवाजा येत असेल आणि असे आणि अशा प्रकारचे अनुभव तुमच्या बाबतीत सतत येत असतील तर अशा दरवाजाला अशा प्रकारे उपाय करणे खूप गरजेचे असते. धन्यवाद.